संत तुकाराम महाराज यांच्या पायी पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान झालंय. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे टाळ मृदुंगाच्या तालात पंढरपूरकडे प्रस्थान झालंय. हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत संत तुकाराम महाराज यांची पालखी मंदिरातून पंढरपूरकडे प्रस्थान झाली आहे. राज्यभरातून आलेल्या वारकऱ्यांनी आणि दिंड्यांनी देहूनगरी गजबजून गेली होती. जिकडे तिकडे ज्ञानोबा तुकोबांच्या गजरात टाळ मृदुंगाच्या तालात वारकरी महिला तल्लीन झाल्या होत्या. संत तुकाराम महाराज देवस्थानकडून मंदिराला आकर्षक फुलांची सजावट आणि महाद्वाराबाहेर सुबक रांगोळी काढण्यात आल्याचं पाहायला मिळालं. तर राज्यभरातून आलेल्या वारकऱ्यांना शिस्तबद्ध दर्शन घेण्यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. अखेर सायंकाळी 5 वाजता संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं मंदिरातून पंढरपूरकडे प्रस्थान ठेवण्यात आलं. पालखीसोबत असलेल्या दिंड्या आणि वारकरी पायी चालत 19 दिवसांचा प्रवास करून आषाढी एकादशीला पंढरपूरला पोहोचणार आहे. प्रतिनिधी कुणाल शिंदे, news today 24, Pune.